सत्ता असो वा नसो, महाडिक परिवार नेहमीच सामाजिक कार्यात आघाडीवर आहे. समाजातील सर्वच घटकांना समान न्याय देण्याचा प्रयत्न असतो, असं प्रतिपादन bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी केलं. Kolhapur दक्षिणचे उमेदवार अमल महाडिक यांच्या प्रचारासाठी प्रभाग क्रमांक एकोणसत्तर जुईनगरमधील सोमराज कॉम्प्लेक्स इथं मिसळ पे चर्चा कार्यक्रम झाला, त्यावेळी त्या बोलत होत्या.
माजी नगरसेवक विजयसिंह खाडे पाटील, महेश सावंत, प्रमोद पोवार यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी पुढाकार घेत Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अमल महाडिक यांच्या प्रचारासाठी प्रभाग क्रमांक एकोणसत्तर इथं मिसळ पे चर्चा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक आणि सौभाग्यवती मंजिरी महाडिक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना अरुंधती महाडिक यांनी महायुती सरकारनं केलेल्या कार्याचा आढावा घेतला. यापूर्वी अमल महाडिक यांनी Kolhapur दक्षिण मतदारसंघातील अनेक कामं मार्गी लावली. आता उर्वरित विकास कामं पूर्ण होण्यासाठी पुन्हा एकदा संधी द्या असं त्यांनी आवाहन केलं. गेल्या काही दिवसांपासून विरोधकांकडून कोट्यवधी रुपयांची विकासकामं केल्याची पोस्टरबाजी होतीये, मात्र त्यांचा विकास केवळ पोस्टरवरच दिसतोय. पोस्टरबाजीवरील खर्च विरोधकांनी विकासकामांसाठी केला असता तर ते अधिक उपयोगी ठरलं असतं, असा टोला सौ अरुंधती महाडिक यांनी लगावला. यावेळी माजी नगरसेवक विजयसिंह खाडे पाटील यांचंही भाषण झालं. अमल महाडिक यांनी प्रभागातील विकासकामांसाठी एक कोटी रुपयांपेक्षा जादा निधी दिलाय, त्यातून मूलभूत नागरी सुविधांचे प्रश्न मार्गी लागल्याचं खाडे पाटील यांनी नमूद केलं. तर महेश सावंत यांनी आमदार ऋतुराज पाटील यांच्या निष्क्रियतेबद्दल नाराजी व्यक्त केली. यावेळी दिलीप जाधव, सचिन नाटेकर, चंद्रकांत संकपाळ, तुकाराम गावडे, अमर गायकवाड, शुभांगी पोवार, स्मिता कोठवळे, पल्लवी गवळी, गीता आरडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.